नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक नव्या पिकाची ओळख करून देणार आहे. पीक नवीन नाहीये, पीक जुनंच आहे, परंतु ह्या पिकाकडे शेतकरी कळत नाही, कानाडोळा खूप करतात, मागणी खूप चांगली असते. विशेष म्हणजे या पिकाची फक्त एकदाच लागवड करावी लागते. असं समजा की तुमचे 10-15 वर्ष जे आहेत तर तुम्ही या पिकाला ठेवू शकता आणि त्याचं उत्पादन घेऊ शकता. तर कोणतं पीक आहे चला जाणून घेऊयात. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक जो नोटिफिकेशन हे तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, पीक कोणतं आहे तर पीक आहे तोंडली. तुम्ही मागे पाहू शकता की कशा पद्धतीने हे पीक वाढलंय. आता याची कटिंग करायची आहे. कटिंग झाल्यानंतर हे पीक पुन्हा याच्यापेक्षा डबल टिबल वाढणार आहे. परंतु तुम्ही विचार केलाय का, हे पीक आपण जर एकदा लागवड केलं तर अगदी 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्षापर्यंत सुद्धा आपण हे पीक घेऊ शकतो. मग माहिती तर घेतली पाहिजे की नाही? घेतलीच पाहिजे. तर चला जाणून घेऊया माहिती जी आपल्याला जाणून घ्यायची आहे. तर मित्रांनो, हे जे पीक आहे हे फक्त आयुष्यात तुम्हाला फक्त एकदा लागवड करायचं आहे. जर तुमच्याकडं असा सेटअप असेल, मंडप असेल, मांडव असेल तर तुम्ही या पिकाची लागवड करू शकता. आणि विशेष म्हणजे लागवड फक्त एकदाच आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला करायचं आहे काय, तर ताकांडी द्रावण तयार करून ठेवायचं आहे. कारण ताकांडी द्रावण जर याला वापरलं तर अतिशय अप्रतिम असा रिझल्ट ह्या तोंडली पिकावर तुम्हाला पाहायला मिळतो. म्हणजे झिरो बजेटमध्ये सुद्धा तुमचा जो काही खर्च सध्या चालू होतो किंवा कोणत्याही पिकावर आपल्याला काय होतं की शेतकरी स्प्रेइंगला मागे पुढे पाहत नाही. प्रत्येक आठवड्यामध्ये 2 ते 4 हजार रुपयापर्यंतच्या फवारण्या शेतकरी मारतो. परंतु तुम्ही जर ताकांडी तयार केलं तर तुम्हाला या पिकाला इतर खतं वापरण्याची गरज पडणार नाही. फक्त लागवड करताना काही बॅक्टेरिया आपल्याला त्याच्यामध्ये द्यायचे, थोडंफार रासायनिक आणि थोडंफार शेणखत, एवढं जर आपण वापरलं तर आपली लागवड जी आहे ती पूर्ण होते. आता याच्यामध्ये गरजेचं काय असतं, तर याच्यामध्ये गरजेचं असतं फक्त बियाणं निवडणं. बियाणं म्हणजे काय, तर तुम्हाला याच्यामध्ये काही सीड पाहिजे का? नाही. बियाणं कोणतं असतं, आता तुम्हाला थोडक्यात हे पहा. आता इथे हे झाड आहे, आपल्याला काय करायचंय की अशी मीडियम साईजची जी काडी आहे, कटिंग झाल्यानंतर ह्या काड्या गोळा करायच्या. थोडक्यात आता ही जी साईज आहे, आता ही साईज जी आहे ही परफेक्ट आहे आपल्याला बियाणं निवडण्यासाठी. मुळात ही खराब आहे, परंतु तुम्ही जर इथं खाली जर पाहिलं, आता ही तुटलेली आहे. आपल्याला अशा प्रकारचे डोळे पाहिजे असतात आणि ह्या प्रकारची साईज पाहिजे असते, कारण ही साईज परफेक्ट असते आपल्याला बियाणं लागवड करण्यासाठी. बियाणं लागवड करताना साधारणतः 2 डोळे आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचे, जेणेकरून त्याचे फुटवे लवकर फुटतात. आता बीज प्रक्रिया करताना किंवा खत देताना, त्याची लागवड करताना त्याला एकतर बुरशीनाशकामध्ये बुडून घ्यायचं किंवा ट्रायकोडर्मा सोडोमोनास आणि PSB यांच्यात त्याचं मिक्स करून मग त्याची लागवड करायची. लागवड केल्यानंतर ह्युमिक असेल, 19-19 असेल, या खतांचा वापर करून पहिला डोस आपल्याला त्याच्यामध्ये द्यायचा आहे. बस एवढं झाल्यानंतर आपली जी पूर्ण प्रक्रिया असते ती पूर्ण होते. त्यानंतर सुरू होते याची डेव्हलपमेंट. आता डेव्हलपमेंट नंतर साधारण 2-3 फवारण्या असं पकडा की ताकंडीच्या केल्या आहेत, 1-2 ड्रिंचिंग केलंय, तर साधारणतः 2.5 महिन्याच्या आसपास हे चांगल्यापैकी अशा पद्धतीने डेव्हलप होतं आणि याला फळ यायला सुरुवात होते. आता फळ आल्यानंतर आपल्याला ताकंडीचा पण परत कंटिन्युअसली वापर करायचा आहे. का करायचा आहे, तर हे पहा, आता याच्यामध्ये माझ्याकडे 2 क्वालिटी आहेत. एक नंबर आणि थोडक्यात 3 नंबर. आता याच्यामध्ये काय, तर 1 नंबरची जी साईज आहे किंवा आता ही खूप छोटी आहे परंतु याच्यापेक्षा मोठी असते. 1 नंबरच्या साईजला जवळजवळ 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपयेपर्यंत रेट मिळतो वेगवेगळ्या मोसममध्ये किंवा वेगवेगळ्या सीझनमध्ये. परंतु हा जो माल आहे हा आपल्याला काढायला परवडत नाही, कारण याला जो रेट मिळतो हा साधारण 10 रुपये 15 रुपये किलो असा मिळतो. आणि ज्यावेळेस तुम्हाला लांबच्या पल्ल्याचं मार्केट गाठायचं असतं त्यावेळेस हा माल तुमच्या फायद्याचा नाही आहे. त्यामुळे तुम्हाला डेली तोडणी असली पाहिजे. आता हा जो आहे त्याच्यावर थ्रिप्सचा अटॅक भरपूर झालेला आहे आणि कटिंगसाठी सुद्धा आलेला आहे, तर त्याच्यामुळे याची परिस्थिती थोडीशी खालावली आहे. परंतु जर तुम्ही चांगल्या प्रकारचा किंवा सुरुवातीचा जर प्लॉट जर पाहिला तर त्याच्यामध्ये भरपूर उत्पादन निघतं. आता साधारण 1 एकर जर प्लॉट असेल तर सर्वसाधारण अगदीच एक दर दिवशी जरी तुम्ही त्याचा तोडा केला तरी साधारण 100 किलो ते 150 किलो तुम्हाला अगदी आरामात मिळून जातो. म्हणजे विचार करू शकता तुम्ही की जर तुमच्याकडं डेली जर तोडणी असेल आणि डेली जर तुम्हाला 1 नंबर माल मिळत असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही 5000 रुपयेपर्यंत डेली कमवू शकता या पिकामधून. असं म्हणत नाहीये की खूप पैसे देऊन जातं, परंतु तोडणी जी आहे ही डेली असली पाहिजे आणि 1 नंबर माल त्याच्यामध्ये जास्त असला पाहिजे. जेवढा माल 2 नंबर 3 नंबर येणार पट्टी तुमची तेवढीच कमी होणार. परंतु सांगायचं तात्पर्य फक्त एकच आहे की पीक असं आहे की तुम्ही 20 वर्ष सुद्धा हे पीक ठेवू शकता. खर्च खूप कमी आहे, फक्त सेटअप असला पाहिजे. जर तुमच्याकडे सेटअप असेल तर तुम्ही ह्या पिकाची लागवड नक्की करा. आणि वर्षानुवर्ष ह्या पिकामध्ये असं असतं की प्रत्येक पिकामध्ये आपल्याला चढ उतार हा पाहायला मिळतो मार्केटमध्ये. 1-2 महिने तुम्हाला जाऊ शकतं की साधारणतः 20 रुपये 25 रुपये रेट मिळेल, परंतु बाकीचा जो सीझन आहे हा पूर्ण तुमचाच असेल. आणि पीक असं आहे की प्रत्येक शेतकरी हा करू शकत नाही, त्यामुळे ह्या पिकाचा तुम्हाला जर लाभ घेता येत असेल तर नक्की घ्या आणि या पिकाची लागवड करा. मित्रांनो, तोंडली हे जे पीक आहे या पिकाला बारामाही मागणी असते, पुरवठा कमी आणि मागणी जास्त, यामुळे याचा रेट चांगला मिळतो. आणि प्रत्येक मार्केटला चालणारं पीक आहे, असं नाही की ठराविक मार्केटला चालतं, प्रत्येक मार्केटला चालतं, त्यामुळे रेटही चांगला मिळतो. जर तुमचा प्लॉट असेल आणि तुम्हाला पण याच्यावर अजून काही माहिती असेल किंवा याचे निगेटिव्ह पॉईंट काही असतील तर नक्की सांगा. परंतु एक निगेटिव्ह पॉईंट मला याच्यामध्ये दिसतो तो म्हणजे तुमचं पाणी जर मोचळ असेल तर तुमचं पीक कधीही चांगलं येणार नाही आणि ते वाढणार नाही. त्याच्यासाठी तुमचं पाणी जे आहे हे गोड पाणी असावं. सगळं काही असेल आणि पाणी जर खराब असेल तर तेही चालणार नाही. ह्या पिकासाठी तुमचं पाणी जे आहे अतिशय गोड असलं पाहिजे आणि चांगलं पाणी असलं पाहिजे. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.